Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे तीस स्टार्स प्रकल्पांतर्गत संकलित मूल्यमापन दोन दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता आठवी, विषय मराठी प्रथम भाषा ची प्रश्नपत्रिका या ठिकाणी उत्तरासह पाहणार आहोत. अर्थात दोन हजार चोवीस पंचवीसची संकलित मूल्यमापन दोनची इयत्ता आठवी मराठी विषयाची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण उत्तरासह पाहतोय. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते दहावीचे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात. सुरुवातीला आहे तोंडी चाचणी. प्रश्न पहिला, पुढील अभंग वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. या ठिकाणी आम्हा घरी धन शब्दांचेच रत्ने हा अभंग दिलेला आहे. तो तुम्ही वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे तोंडी द्यायची आहेत. प्रश्न दुसरा, मी फुलपाखरू झालो किंवा झाले तर अशी कल्पना कर आणि या विषयावर तुझे विचार पाच ते सहा वाक्यात व्यक्त कर म्हटलंय. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. याही प्रश्नाचं उत्तर तोंडी द्यायचं आहे. आता पाहूया लेखी चाचणी. प्रश्न तिसरा, खाली दिलेला दिलेला परिच्छेद वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. आता या ठिकाणी दिलेला परिच्छेद तुम्ही वाचू शकता. त्याखालचे प्रश्न पाहू. अ, कोण ते लिही. पक्ष्यांच्या पिल्लांच्या रक्षणाची जबाबदारी चोखपणे पार पाडणारा, तर याचं उत्तर येईल निलू कुत्रा. आ, कारण लिही. निलू छोट्या पिलांना अलगदपणे तोंडात धरून उभा राही, कारण याचं उत्तर लिहिता येईल शिडी लावून पिलांना त्यांच्या घरट्यात सुखरूप ठेवण्याची व्यवस्था होण्यासाठी. ई, निलूचा तुला जाणवलेला कोणताही एक गुण लिही म्हटलंय. तर आपल्याला उत्तर लिहिता येईल सहकार्यवृत्ती, प्रामाणिकपणा वगैरे. ई, तुझ्या परिसरात एखाद्या पक्षाचे जखमी पिलू आढळले तर तू काय करशील ते दोन ते तीन वाक्यात लिही. तर हा स्वमतावर प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. उदाहरणादाखल मी लिहिलेलं उत्तर पहा. मी त्या पिलाला एखाद्या सुरक्षित जागी नेईन, जखम झालेल्या भागाला स्वच्छ करेन, आयोडीन किंवा हळद लावेन, त्याला खाण्यासाठी दाणे टाकीन, त्याला उडता येईपर्यंत काळजी घेईन. आता पहा प्रश्न चौथा, खालील परिच्छेद वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी दिलेला परिच्छेद तुम्ही वाचू शकता. स्वामी विवेकानंदावर हा परिच्छेद आहे. त्याखाली दिलेले प्रश्न पहा. अ, खालील विधान सत्य की असत्य ते लिही. स्वामी विवेकानंद काही इंग्रजी ग्रंथाचे रोज एक खंड वाचायचे आणि तो ग्रंथपालाला परत करायचे, तर हे विधान सत्य आहे. आ, का ते लिही. स्वामीजी न वाचता पुस्तकं परत करतात असे ग्रंथपालाला वाटले.
तर याचं उत्तर लिहिता येईल, स्वामीजी काही इंग्रजी ग्रंथांचे खंडच्या खंड वाचत असत. ते रोज एक खंड वाचायचे आणि तो ग्रंथपालाला परत करायचे. त्यांनी तीन खंड एकेका दिवसात वाचून परत केले. ग्रंथपालाला वाटले की एका दिवसात एखादा मोठा खंड वाचणे शक्य नाही, म्हणून स्वामीजी न वाचता पुस्तक परत करतात असे त्याला वाटले. ई स्वामीजीचा वाचनाबद्दलचा प्रचंड आत्मविश्वास दाखवणारे वाक्य उतार्यातून शोधून लिही म्हटले. तर या ठिकाणी आलेले वाक्य पहा. पहिले तीन खंड माझे पूर्ण वाचून पूर्ण झालेले आहेत. तुम्हाला शंका असेल तर त्यातले तुम्ही काही पण विचारू शकता. ई तू वाचलेल्या पुस्तकांपैकी तुला आवडलेल्या पुस्तकाचे नाव लिही व त्या पुस्तकाविषयी दोन वाक्यात माहिती लिही म्हटले. तर हा स्वमतावर प्रश्न आहे. याचं उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. उदाहरणादाखल मी लिहिलेलं उत्तर पहा. नटसम्राट हे मला आवडलेले पुस्तक आहे. हे वि वा शिरवाडकर लिखित नाटक आहे. या नाटकातील मुख्य पात्र म्हणजे गणपत रामचंद्र बेलवलकर. या नाटकातील संवाद अजरामर झालेले आहेत. <clears throat> अजून तुम्ही वेगळं उत्तर या ठिकाणी लिहू शकता. प्रश्न पाचवा, खाली दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिही. अ खालील शब्दांचा अर्थ लिही म्हटलंय. शिवार, तर शिवारचा अर्थ रान, शेत आपण लिहू शकतो. आ कामे भरपूर पण वेळ थोडा या अर्थाची खालीलपैकी म्हण कोणती योग्य पर्यायाला गोल कर म्हटले. तर रात्र थोडी सोंगे पार ही या अर्थाची म्हण आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. ई दिलेल्या वाक्प्रचाराचा अर्थ सांग व वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग कर व लिही म्हटले. तर घाम गाळण्याचा अर्थ होईल खूप कष्ट करणे आणि प्रत्येकाचा या ठिकाणी वाक्यात उपयोग वेगळा असू शकतो. मी लिहिलेलं उदाहरणादाखल पहा. सदू सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात घाम गाळत होता. त्यानंतर प्रश्न सहावा, खालील कविता वाच व त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. इथं गे माय बो तुझे मी फेडीन पांगसारे ही कविता या ठिकाणी दिलेली आहे. ती कविता तुम्ही वाचू शकता. त्याखालचे प्रश्न पहा. भारतमातेसाठी कवितेत आलेला शब्द लिही म्हटले. तर भारतमातेसाठी कवितेत आलेले शब्द आहेत माय, भू आणि आई. आ खालील अर्थाची कवितेत आलेली ओळ शोधून लिही. कवी चंद्र सूर्य तारे आरतीला आणून कृतज्ञतापूर्वक मातृभूमीचे उपकार फेडणार आहे. तर या अर्थाची ओळ आलेली आहे, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे.
ई कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिही म्हटले. तर अनेक जोड्या आहेत, कोणत्याही दोन लिहिल्या तरी चालतील. उदाहरणार्थ पहा या ठिकाणी जोड्या: गाणी वाणी, जराशी काशी, कशाला आला, ताना पाना, सारे तारे. ई वरील कवितेतील तुला आवडणारी ओळ लिही, ती ओळ तुला का आवडली ते सकारण लिही म्हटले. तर या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. उदाहरणादाखल लिहिलं उत्तर पहा मी. ओळ आवडलेली ओळ आहे, मी पायधूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. तर ही ओळ आवडण्याचं कारण लिहिलं मी. या ओळीतून कवीला सांगायचे आहे की मायभू तुझ्या पायाची धूळ म्हणजे ही माती माझ्यासाठी प्रयाग काशीसारखे तीर्थ आहे. ही माती खूप पवित्र आहे. प्रश्न सातवा, खालील सूचना फलक वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी दिलेला सूचना फलक तुम्ही वाचू शकता. त्याखालचे प्रश्न पहा. अ खालील प्रश्नांची उत्तरे लिही. त्यातला एक, गिर्यारोहण शिबिराचे आयोजन कोणत्या संस्थेने केलेले आहे ते लिही म्हटलंय. तर गिर्यारोहण शिबिराचे आयोजन विशाल गिर्यारोहण संस्था पुणे यांनी केले आहे. दोन, गिर्यारोहण शिबिराबाबत अधिक माहिती कोठे मिळणार आहे ते लिही म्हटलंय. तर W W W dot Vishal dot com याच संकेतस्थळावर अधिक माहिती मिळणार आहे. तीन, गिर्यारोहण शिबिरासाठी नाव नोंदणी करण्याची मुदत किती दिवस आहे ते लिही म्हटले. तर याची मुदत आहे दहा दिवस. आता आ पहा, सूचनेनुसार कृती कर. वरील सूचना फलकात आणखी कोणत्या सूचना समाविष्ट कराव्यात असे तुला वाटते, कोणत्याही दोन सूचना लिही म्हटले. तर या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. मी लिहिलेलं उत्तर पहा. पहिली सूचना लिहिली, शिबिरा शिबिर स्थळाचा पत्ता व संपर्क क्रमांक देण्यात यावा. दुसरी, नाव नोंदणीसाठीचे शुल्क नमूद करावे. तिसरी सूचना, शिबिराची वेळ देण्यात यावी. प्रश्न आठवा, मी अनुभवलेली सहल या विषयावर आठ ते दहा ओळीत निबंध लिही. मुद्दे दिलेले आहेत सहलीचे ठिकाण, वेळ, सहलीची केलेली तयारी, सहलीचा अनुभव. तर या मुद्द्याच्या आधारे आपल्याला मी अनुभवलेली सहल या विषयावर आठ ते दहा ओळी लिहायच्या आहेत. आता या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगळं असू शकतं, विद्यार्थी ते स्वतःच्या शब्दात लिहू शकतात. प्रश्न नववा, दिलेल्या सूचनेनुसार कृती कर. शार्दूलला शाळेच्या मैदानावर पैसे सापडले, त्याने ते पैसे वर्ग शिक्षकांकडे दिले, तेव्हा शार्दूल व वर्ग शिक्षक यांच्यामध्ये झालेला संवाद लिही म्हटले. तर याही प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं, विद्यार्थी स्वतःच्या शब्दामध्ये या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतात. प्रश्न दहावा, खाली दिलेले चित्र आणि शब्द यांची सांगड घालून आठ ते दहा वाक्यात वर्णन लिही म्हटलंय. शब्द दिलेत सुई, दोरा, गोदडी, मायेची ऊब, आईचे लुगडे, आठवण, पांघरूण, अस्तर, जुन्या कपड्यांचा वापर, शिवणकाम इत्यादी. तर या शब्दांच्या आधारे विद्यार्थी स्वतःच्या शब्दामध्ये या ठिकाणी दहा वाक्यामध्ये वर्णन करू शकतात चित्राचं. प्रश्न अकरावा, खाली दिलेल्या मुद्द्यांवरून आठ ते दहा वाक्यात कथा लिही. मुद्दे दिलेले आहेत: सुहानी नावाची मुलगी, पोहण्याची आवड, पावसाळ्याचे दिवस, बुडणाऱ्या मुलाचा जीव वाचवणे, गावकऱ्यांकडून कौतुक, शौर्य पुरस्कार. तर या मुद्द्याच्या आधारे विद्यार्थी स्वतःच्या शब्दामध्ये कथा लिहू शकतील. प्रत्येकाचं उत्तर या ठिकाणी वेगळं असू शकतं. प्रश्न बारावा, खाली दिलेल्या सूचनेनुसार कृती कर. त्यातला अ, एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा खालीलपैकी कोणता अलंकार होतो? योग्य पर्यायास गोल कर म्हटलंय. तर याचं उत्तर येईल अनुप्रास, पर्याय क्रमांक एक. आ, विद्या अधिक आलय या विग्रहाची संधी कर. तर याची संधी येईल विद्यालय. ई, खालील तक्ता पूर्ण कर. सामासिक शब्द आणि समासाचा विग्रह आहे. सामासिक शब्द आहे आमरण, तर त्याचा विग्रह येईल मरेपर्यंत. तोंडपाठचा येईल तोंडाने पाठ. ई, खालीलपैकी कोणते लक्षण वसंत तिलका वृत्ताचे नाही? योग्य पर्यायास गोल कर म्हटलंय. तर याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, प्रत्येक चरणात पंधरा अक्षरे असतात. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते दहावीचे असे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Have a nice day.